इयत्ता नववी मराठी हास्यचित्रांतील मुलं स्थूलवाचन या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील फरक लिहा. व्यंगचित्र आणि हास्यचित्रामधला फरक आपल्याला लिहायचा आहे. व्यंगचित्र हास्याबरोबर काही गमतीदार विचार मांडलेला असतो. हास्यचित्रामध्ये केवळ हसवणे हा मुख्य हेतू असतो. प्रश्न दुसरा आहे, वैशिष्ट्ये लिहा. व्यंगचित्राची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. व्यंगचित्र हे हास्यचित्राच्या पुढचा टप्पा आहे. केवळ हसवणे हा हेतू नसतो. आपल्याला काहीतरी सांगू पाहते, गमतीदार विचार मांडलेला असतो. प्रश्न तिसरा आहे, व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुणदोष मांडण्याचे प्रभावी अस्त्र आहे. हा विचार सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, व्यंगचित्र व्यक्तीचे गुणदोष प्रभावीपणे मांडते. प्रस्तुत पाठातील रेबर यांच्या व्यंगचित्रातून लहान मुलांना मोठ्या वस्तूंचे आकर्षण असते आणि वयानुसार कृतीत प्रगल्भता येऊन बाह्य आकाराचे आकर्षण कमी होते हे दिसून येते. थोडक्यात व्यंगचित्र हे व्यक्तीचे गुणदोष मांडण्याचे प्रभावी माध्यम आहे. प्रश्न चौथा आहे, प्रस्तुत पाठातील व्यंगचित्रांपैकी तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एका व्यंगचित्राचे तुम्ही केलेले निरीक्षण बारकाव्यासह स्वतःच्या शब्दात लिहा. उत्तर, मला ज्येष्ठ चित्रकार शी. The. Phadnis यांचे लहान मुलीचे व्यंगचित्र खूप आवडते. त्यांच्या रेषा भूमितीय नसून आकर्षक व ठळक आहेत. त्यांनी लहान रोपटे व लहान मुलगी यांचा भावबंध अचूक टिपला आहे. रोपट्याला लहान बाळ समजून त्याची आईप्रमाणे काळजी घेणे हा सुंदर संदेश चित्रातून चित्रकारांनी दिला आहे. पाचवा प्रश्न आहे, व्यंगचित्र रेखाटणे ही कला आत्मसात करण्यासाठी कोणत्या गुणांची आवश्यकता असते? त्यासंबंधी तुमचे विचार लिहा. उत्तर, व्यंगचित्र रेखाटणे ही कला अद्वितीय कला आहे. यासाठी निर्मळ मन, जीवनातील विसंगती टिपण्याची क्षमता आणि विषयाविषयी अपार करुणा असणे आवश्यक आहे. गुणदोष दाखवताना माणसाची खिल्ली न उडवता समजूतदारपणा हवा. रेषा नाजूक पण ठशीव असावी. गमतीशीर विचारांची पेरणी असावी. सहावा प्रश्न आहे, लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड आहे, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड असते, कारण ती निरागस असतात. चित्रकाराला त्यांच्या सवयी, आवडीनिवडी, चेहऱ्यावरील भाव आणि हालचालींचे बारकाईने व अचूक निरीक्षण करता यायला हवे. शरीराच्या प्रत्येक अवयवाचा आकार प्रमाणबद्धतेने लहान करण्यासाठी त्यांच्या बारीकसारीक गोष्टींचे सूक्ष्म निरीक्षण करण्याची शक्ती चित्रकाराला असावी लागते.